आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देणार आहे. विविध लेखाशीर्षाच्या माध्यमातून अनुदान वितरणाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक 8 जानेवारी 2025 ला आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या लेखाशीर्षांना अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो पहा. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सुरुवातीला आहे तो अनुक्रमांक, त्यानंतर लेखाशीर्ष, नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान. विविध अनुक्रमांकाच्या माध्यमातून लेखाशीर्ष कोणकोणते आहे ते आपण या ठिकाणी प्रामुख्यानं जाणून घेऊ शकता. या ठिकाणी अनुक्रमांक 16 2202 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान आणि लेखाशीर्ष आहे 511. वितरित अनुदानाची रक्कम आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. अनुक्रमांक 17 2202 सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, इतर स्थानिक संस्थांना प्राथमिक शिक्षणाच्या विस्तारासाठी अनुदान, खाजगी प्राथमिक शाळांना अनुदान. लेखाशीर्ष आहे 3261 आणि वितरित अनुदान आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता.
त्यानंतर आहे अनुक्रमांक 18 2202 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, नवीन अशासकीय माध्यमिक शाळा उघडणे. लेखा शीर्ष आहे 3361. 19 क्रमांक आहे 2202 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे. आणि या ठिकाणी वितरित अनुदान आपण जाणून घेऊ शकता. यानंतरचं जे अनुदान आहे ते क्रीडा व युवक सेवा या विभागाच्या संदर्भातलं आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याही आपण या ठिकाणी पाहू शकता. तिसऱ्या क्रमांकाची सूचना आहे, ज्या उद्देशासाठी निधी अथवा अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखाशीर्षांकडे वळती करता येणार नाही. त्यानंतरचा महत्त्वाचा 12 क्रमांकाची सूचना आपण या ठिकाणी पाहूया. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ECS द्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. अशा अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या आपण यथावकाश या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्याने सुद्धा पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.